हिंदुएकता आंदोलन-वंदे मातरम यांच्या संयुक्त विद्यमाने राजवाडा चौकात मोठ्या थाटामाटात शिवउत्सवाचा शुभारंभ करण्यात आला. PNGचे संचालक सिद्धार्थदादा गाडगीळ यांच्या शुभहस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनावरील पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. त्याचवेळी शिवभक्तांनी जय भवानी जय शिवाजीचा जयघोष करून परिसर दणाणून सोडला. त्याबरोबर श्री गुरुदत्त खिलारे यांनी रेखाटलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापासून राज्याभिषेकापर्यंतच्या रेखाचित्रांचे प्रदर्शनाचे उद्घाटन सांगलीतील प्रतिष्ठित उद्योगपती हरिभक्तपरायण मनोहरभाई सारडा यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. हे प्रदर्शन 9 मे ते 13 मेपर्यंत जनतेला पाहण्यासाठी सुरू ठेवण्यात येणार आहे. त्याचबरोबर शिवकवच कला क्रीडा मंडळ यांनी तयार केलेल्या जयगड, सुवर्णदुर्ग, पद्मदुर्ग, स्वराज्य आरमाराची राजधानी विजयदुर्ग याच्या प्रतिकृती स्टेजवर शिवभक्तांना पाहण्यासाठी ठेवण्यात आलेल्या आहेत. याचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन माजी आमदार नितीन शिंदे यांनी केले. या कार्यक्रमाचे संपूर्ण संयोजन हिंदू एकता आंदोलनाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी केले. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष संजय जाधव, ग्रामीण जिल्हाध्यक्ष विष्णुपंत पाटील, शहर ज्येष्ठ नेते दत्ता भोकरे, माजी शहराध्यक्ष तानाजी शिंदे, दत्ता चव्हाण, विभागाध्यक्ष अनिरुद्ध कुंभार, बाळासाहेब मोहिते, अवधूत जाधव, शहराध्यक्ष प्रकाश चव्हाण, अरुण वाघमोडे, गजानन मोरे, सुमित शिंगे, आकाश काळे यांनी केले.
हिंदू एकता आंदोलन व वंदे मातरम यांच्या वतीनं शिवजयंतीचा शिवोत्सव 9 मे ते 13 मे पर्यंत राजवाडा चौकामध्ये या ठिकाणी साजरा होणार आहे. त्याचा आज पहिला दिवस छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन PNGचे संचालक सिद्धार्थदादा गाडगीळ व प्रसिद्ध उद्योगपती मनोहरभाई सारडा या दोघांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची या ठिकाणी प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापासून राज्याभिषेकापर्यंत एक रेखाचित्र श्री गुरुदत्त खिलारे यांनी ही जी रेखाचित्र काढली आहेत ती सर्व रेखाचित्र 5 दिवस या ठिकाणी जनतेला, राष्ट्रभक्तांना, शिवभक्तांना पाहण्यासाठी ठेवण्यात येणार आहेत. तरी सर्वांनी या सर्व गोष्टीचा लाभ घ्यावा. 12 तारखेला संध्याकाळी 6 वाजता कोल्हापूरचं प्रसिद्ध शांतिदूत मर्दानी आखाड्याचा मर्दानी खेळांचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यानंतर महाआरती होऊन मग ह्या शिवजयंतीची 13 तारखेला सांगता होणार आहे. तरी सर्व शिवभक्तांनी या सर्व कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून राष्ट्रभक्तीचं आणि शिवभक्तांच्या ताकदीचं दर्शन घडवावं असं आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा बोला दादा.
फार बोलत नाही.
ही जी शिवजयंती आहे,
शुभेच्छा द्या, शुभेच्छा.
वंदे मातरम आणि हिंदू एकता.
आपण आज प्रभू श्री रामचंद्रांच्या देशामध्ये म्हणजे हिंदू म्हणून, प्रभू श्री रामचंद्रांचे भक्त म्हणून, हिंदू म्हणून जे आज वावरतो आहे ते आज या देशामध्ये शक्य आहे, ते फक्त म्हणजे फक्त छत्रपती श्री शिवाजी महाराजांमुळे शक्य आहे. त्यांची जयंती राजे व हिंदू एकता आंदोलनाच्या सर्व कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीनं 5 दिवसाचा कार्यक्रम आखला आहे त्याला मी शुभेच्छा देतो. अतिशय वंदनीय कार्यक्रम हा केलेला आहे राजेंनी व पुढील सर्व वाटचालीसाठी मी त्यांना खूप शुभेच्छा देतो. माझे 2 शब्द संपवतो.
बोला. हिंदू धर्माचं आराध्य दैवत, खास करून महाराष्ट्राचं एक प्रकारची शान आणि आपल्यातले दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा आजपासून 5 दिवस इथं उत्सव साजरा होणार आहे. माजी आमदार नितीन शिंदे आणि हिंदू एकता आंदोलनचे प्रभू यांनी हा पुढाकार घेतलेला आहे. यामध्ये शेकडो शिवसैनिक जे जुने होते आणि आता देखील नवीन जे आपल्याबरोबर यायला लागलेत त्यांना सर्वांना एक आव्हान करतो की 5 दिवसाच्या या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी इथं येऊन हा शिवोत्सव अत्यंत जोरात साजरा करावा. आणि या सर्व कार्यक्रमाला मी या नितीन राजे शिंदेना तर एक आशीर्वादच देतो की ह्या कामात आता मागे राहायचं नाही आहे, कारण एकदा तुम्ही वेढा उचलला की मागे राहत नाही हेही मला माहीत आहे. त्यामुळे हे काम करत राहा. माझ्या सर्वांना शुभेच्छा.